सोलापूर जिल्ह्यातील माढा मतदारसंघाचे माजी आमदार बबनदादा शिंदे आजारी असल्यामुळे त्यांच्या हृदयावर शस्त्रक्रिया उपचार करण्यासाठी अमेरिका येथील सेंट्रलशी या शहरामध्ये नेण्यात आले. माजी आमदार बबनदादा शिंदे यांची प्रकृती लवकरात लवकर बरी व्हावी व ते जिल्ह्याच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये लवकरात लवकर सहभागी व्हावेत यासाठी माढा मतदारसंघातील अनेक गावातील ग्रामस्थांनी ग्रामदैवत असणाऱ्या मंदिरामध्ये पूजा, अभिषेक, आरती करून बबनदादा यांना उदंड आयुष्य लाभावे यासाठी प्रार्थना केली. बबनदादा शिंदे हे माढा मतदारसंघातील सलग 6 वेळा आमदार झाले आहेत. बबनदादा शिंदे यांनी माढा मतदारसंघासाठी कायम विकासाचे व सर्वसामान्य लोकांच्या हिताचे निर्णय घेतलेले आहेत. जनसामान्यांना आपलासा वाटणारा नेता लवकरात लवकर बरा व्हावा यासाठी सर्वत्र प्रार्थना केली जात आहे. माजी आमदार बबनदादा शिंदे यांनी माढा मतदारसंघासाठी आशिया खंडातील सर्वात मोठा पाण्याचा बोगदा आणून माढा मतदारसंघातील शेतकऱ्यांना सोनेरी दिवस आणले आहेत. मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर पंढरपूर तालुक्याची 42 गावे माढा मतदारसंघाला जोडली आहेत. आमदार बबनदादा शिंदे यांची प्रकृती लवकरात लवकर बरी व्हावी यासाठी करोळे गावातील ग्रामस्थ करोळे ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचे नियोजन करून पंढरपूर येथील श्री संत नामदेव पायरी येथे श्री विठ्ठल मूर्तीस महाअभिषेक करून आमदार बबनदादा शिंदे यांना निरोगी आरोग्य व दीर्घायुष्य लाभावे यासाठी ग्रामस्थांनी श्री विठ्ठलाला साकडे घातले. यावेळी करोळे गावचे समाजसेवक विजय गायकवाड व अनेक कार्यकर्ते, महिला, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पांडुरंग आणि माढा पंढरपूर तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय आमदार बबनदादा शिंदे साहेब यांची प्रकृती सुधारावी आणि त्यांनी तेवढ्याच पहिल्या जोमाने जसं काम केलं तसंच त्यांनी आता इथून पुढं आमच्या युवकांसाठी थोडं काम करावं यासाठी आम्ही सर्व करोळे ग्रामस्थ या ठिकाणी पायी वारी पायी चालत पंढरीच्या पांडुरंगाला साकडं घातलेला आहे. तो पांडुरंग आम्हाला नक्कीच पावल. अभिषेक घातलेला आहे तो पांडुरंग आम्हाला नक्कीच पावल. ज्यांनी शेतकऱ्यांची व्यथा ऐकली, ज्यांनी शेतकऱ्यांना चांगलं दिवस आणलं, त्या पांडुरंगाला आमची एक विनंती आहे की आमच्या नेत्याला सुखरूप असंच आमची सेवा करा येऊ दे, एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
माढा तालुक्याचे माजी आमदार बबनदादा यांच्यावर अमेरिकेत हृदयाची शस्त्रक्रिया होणार आहे. ऑपरेशन अतिशय मोठं आहे, त्यातून त्यांना परत येऊ दे आणि जनसेवेत परत येता येऊ दे यासाठी आम्ही करोळे ते पंढरपूर 50 किलोमीटर अंतर पायी चालत आलं आहे. त्यामध्ये महिलांचाही मोठा सहभाग आहे.
बबनदादा आजार आहेत, अमेरिकेत त्यांचे उपचार चालू आहेत, त्यासाठी आम्ही करोळे ते पंढरपूर पायीवारी चालत आलो आहे. तरी आम्हाला.